राखी पौर्णिमा हा भाऊ बहिणीचा पवित्र नात्याचा सण असतो. या दिवशी भाऊ आपल्या बहिणीकडून राखी बांधून घेतो, तिला खुश करून खास असे गिफ्ट पण देतो. या दिवशी सर्व बहिणीला भावाच्या रक्षणासाठी हातात रक्षा धागा बांधून हा सण साजरा करायचा असतो. या दिवशी बहीण भावाचे प्रेमळ नाते आपण सर्वजण पाहत असतो. बहीण भावाला या सणाची उत्सुकता असते. वर्षभर भाऊ आपल्या बहिणीची काळजी घेत असतो, तसेच बहीणही आपल्या भावाच्या रक्षणार्थ त्याला ही पवित्र राखी बांधत असते. विवाहित बहीण भावाला राखीसाठी सासरी बोलावतात. काही जणी राखी बांधायला भावाच्या घरी जातात. राखीसाठी विशेष औक्षणाचे ताट बनवले जाते. सुंदर राख्या खरेदी केल्या जातात. सुंदरात म्हणजे एकदम मस्त अशा राख्या खरेदी केल्या जातात. मिठाई बनवली जाते. विशेष जेवणाचा पण बेत आखतात, म्हणजे घरामध्ये छान गोड गोड जेवण बनवतात. परंतु यावर्षीची रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 रोजी सोमवारी आलेली आहे. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा असणार आहे, त्यामुळे सकाळी 5 ते दुपारी 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत रक्षाबंधनाची राखी बांधू नयेत. राखी बांधायचा सण दुपारनंतर मुहूर्त असणार आहे, तर 1 वाजून 30 ते रात्री 9 वाजून 7 पर्यंत तुम्ही राखी बांधू शकतात. रक्षाबंधनाच्या सणासाठी राखी खरेदी करावी, औक्षणाचे ताट करावे, त्यात कणकेचे मुटके, दिवा, कुंकू, तांदूळ, सोन्याचे नाणे, रुपयाचे नाणे, तोंड गोड करण्यासाठी मिठाई असे घ्यायचे आहे. आसन हे पूर्वेला टाकायचे आहे. भावाचे तोंड पूर्वेला राहील असे टाकायचे आहे. त्यावर तांदळाने स्वास्तिक काढायचे, त्यावर आसनावर बसा, भावाला बसवून तुम्हाला राखी बांधायची आहे. भावाला डोक्यावर टोपी रुमाल ठेवायची आहे. टिळक लावून घ्यायचा आहे, त्यावर तांदूळ लावून घ्यायचे, औक्षण करून घ्यायचं, मिठाई खाऊ घालून राखी बांधून आनंद साजरा करायचा. अशा प्रकारे तुम्ही रक्षाबंधनाचा सण साजरा करायचा आहे. तर सर्व भावा बहिणीला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. फक्त यावर्षी भद्रा असल्यामुळे सकाळून मुहूर्त नसणार आहे, याची काळजी घ्या आणि आपल्या भावाच्या रक्षणासाठी रक्षा धागा सर्व बहिणींनी आपल्या भावाच्या हातामध्ये जरूर बांधा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.